आज आपण अगदी कमी साहित्यामध्ये झटपट असे मलाई पेढा बनवणार आहोत. तर इथे साहित्य सांगते मी आधी.
हैदराबादचा ड्रेस घाल.
इथे आपण मिल्क पावडर घेतली आहे शंभर ग्राम,
हैदराबादच्या ड्रेसला वॉच पण आहे.
अर्धी वाटी पिठी साखर घेतली आहे, एक चम्मच तूप लागेल, जायफळ पूड आणि वेलची पूड लागेल. इथे अर्धा कप दूध घेतला आहे. बस एवढंच साहित्य लागणार आहे आपल्याला. आणि एवढ्याच साहित्यामध्ये आपण जसं हलवाई बनवतात सेम त्याहीपेक्षा चविष्ट असा हा पेढा बनवणार आहोत. तर इथे आपण कढईमध्ये दूध टाकून घेऊ. शंभर ग्राम मिल्क पावडरला आपण अर्धा कप दूध वापरणार आहोत. लगेच यामध्ये पिठी साखर टाकून घ्यायची आहे आणि छान असं एकजीव करून घ्यायचं.
कोण काढले? ए, कोण काढले? कोण काढले? गार्डन मधलेच ते.
तर हे एकजीव केल्याच्या नंतर आपण लगेचच मिल्क पावडर टाकणार आहोत. याला उकळी वगैरे येऊ द्यायची नाही, लगेचच आपण मिल्क पावडर टाकणार आहोत. तर ही शंभर ग्रॅम मिल्क पावडर कोणतीही घेऊ शकता तुम्ही. आता ही पण छान अशी मिक्स करून घ्यायची, गुठळ्या न होऊ देता. आणि हे करता वेळेस आपण एकदम आच मध्यम ठेवायची आहे, नाहीतर लगेच तळाला लागू शकते हे आणि ते दिसायला बरं दिसणार नाही. तर छान अशी हे आपण पावडर दोन तीन मिनटं शिजवून घ्यायची आहे. यामध्ये साधारण एक छोटा चम्मच साजूक तूप टाकून घ्यायचं. आता परत तूप टाकल्याच्या नंतर हे घट्ट होईस्तोवर शिजवायचं आहे आणि नंतर यामध्ये वेलची पूड टाकायची, जायफळ टाकायचं आहे. जायफळ पूड ऑप्शनल आहे. तर इथे आता जायफळ आणि वेलची पूड टाकल्याच्या नंतरही थोडंसं हे शिजवून घेऊ आपण. आता इथे पाहू शकता तुम्ही छान असं हे मिश्रण घट्ट झालं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे थंड करून घ्यायचं.
हे जसं जसं थंड होईल तसं तसं हे मिश्रण घट्ट होत जाते. तर इथे आपण गॅस बंद करून घ्यायचा आणि आता तुम्ही पाहू शकता थंड झाल्यावरती किती छान असा हा घट्ट गोळा तयार झालेला आहे.
अरे अरे
तुपाच्या हाताने आपण हा असा छान व्यवस्थित करून घ्यायचा आणि याचे गोळे करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला किती लहान मोठे पेढे बनवायचे आहे त्या अंदाजे तुम्ही हे गोळे बनवायचे.
बस हो गया, इससे ज़्यादा हमारे काम में
तुम्ही हे पेढे एकदा बनवले तर तुम्ही नक्कीच पुन्हा पुन्हा बनवाल, इतके छान होतात आणि अगदी कमी साहित्यामध्ये बाहेरून आपल्याला विकत आणायची गरज पडत नाही. कधी पण आपण हे पेढे बनवू शकतो. तर इथे तुम्ही पाहू शकता असा हा छान गोळा बनवून घ्यायचा. आता याच्यावर डिझाईन कशी द्यायची मी दाखवते. थोडंसं ह्या गोळ्याला प्रेस करून घ्यायचा आणि हा काटा चमचा आहे त्यानेही असं डिझाईन देऊ शकता तुम्ही, इथे पाहू शकता. आणि दुसरी पण एक डिझाईन दाखवते. तर आता सेम तसंच आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आणि जो हा आपण पुरी वगैरे तळायचा झाऱ्या आहे त्या झाऱ्याने पण आपण अशी सुंदरशी डिझाईन देऊ शकतो या पेढ्याला. तर पहा किती सुंदर अशी डिझाईन आली आहे. असेच आपण हे सर्व बनवून घ्यायचे आहेत. तर हे सर्व पेढे बनवून झाले आहेत. यावर तुम्ही बदाम पिस्ताचे कापही टाकू शकता सजावटीसाठी. तर आपले हे अप्रतिम असे मलाई पेढा तयार आहेत. कसे झाले नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा आणि मस्तशा अशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
मारायला नाही मारायला लागेल. हे हे का ही.